नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळे असे पदार्थ तयार करून खातो. तर त्यातीलच आपला एक पारंपरिक आणि महत्त्वाचा आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे कोथिंबीर वडी. आता ही कोथिंबीर वडी विविध प्रकारे तयार केली जाते, पण आज मी ही कोथिंबीर वडी मिरचीचा अगदी झणझणीत ठेचा तयार करून तयार केलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता इथे मी प्रथम कोथिंबीर सर्व साफ करून ती दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून व्यवस्थित नितळून घेतलेली आहे. अशा प्रकारे ती आता आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. सर्व कोथिंबीर कापून झाल्यानंतर आता आपण यामध्ये घालणारा एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे मिरचीचा ठेचा, तो तयार करून घेऊया. बघा, एका खलबत्त्यामध्ये मी साधारणतः दहा ते बारा इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आठ ते नऊ हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये सर्वात आधी मी लसणाच्या पाकळ्या घालून त्या व्यवस्थित अशा ठेचून घेत आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या आणि जिरं घालून आता आपण ह्याला ठेचा तयार करणार आहोत. थोडासा जाडसर असा आपल्याला इथे ठेचा तयार करून घ्यायचा आहे. कोथिंबीर वडीमध्ये अशा प्रकारचे ठेचा टाकल्याने कोथिंबीर वडीला खूप छान चव लागते आणि कोथिंबीर वडीची टेस्ट एकदम भन्नाट होते. बघा, आता अशा प्रकारे इथे आता माझा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला इथे मी दाखवते. बघा, असा जाडसर असा इथे मी आता ठेचा तयार करून घेतला. आता आपण हा तयार केलेला जो ठेचा आहे तो आता आपण कापलेल्या बारीक कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर ते सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार आपण ह्यामध्ये सर्व मसाले घालून घेणार आहोत. मी इथे एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, दोन छोटे चमचे तिखट घातलेले आहे, एक चमचा धणा पावडर, एक चमचा इथे मी जिरा पावडर घालणार आहे.
त्यानंतर यामध्ये.
चार ते पाच मी पांढरे तीळ घातलेले आहेत. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता यामध्ये थोडेसे आपण साधारणतः एक चमचा इतके आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचे आहे. आता सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला व्यवस्थित त्याला पाणी सुटेपर्यंत मळून घ्यायचे आहे. आता कोथिंबीर वडी करताना आपण इथे पाण्याचा वापर न करता जेवढ्या कोथिंबीरला पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपल्याला सर्व पीठ भिजवून घ्यायचे आहे.
बघा, अशा कोथिंबीर आणि सर्व मसाले व्यवस्थित मळून झाल्यानंतर त्याला इथे पाणी सुटलेले तुम्हाला दिसत असेल. आता आपण यामध्ये ही एक मी छोट्या आकाराची वाटी घेतलेली आहे. साधारणतः तीन वाट्या मी यामध्ये बेसन घालून घेणार आहे. आता इथे बेसनाचे प्रमाण हे आपल्या अंदाजाने आपण घ्यायचे, कारण का ज्या प्रमाणात पीठ पातळ किंवा घट्ट करायचे आहे त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये पिठाचे प्रमाण कमी जास्त करायचे आहे. त्याच एका वाटीने मी इथे तांदळाचे पीठसुद्धा ह्यामध्ये घालून घेतले. आता हे सर्व पीठ व्यवस्थित ह्या कोथिंबीरीच्या मिश्रणामध्ये मी मळून घेणार आहे. जर तुम्हाला अगदीच गरज वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी घालू शकता. बघा, अशा प्रकारे इथे आपले हे कोथिंबीरीचे बॅटर तयार झालेले आहे. आता स्टीमरमधला मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेला व्यवस्थित असे तेल लावून घेतले. त्यानंतर यामध्ये हे कोथिंबीरीचे बॅटर घालायचे आणि हाताला थोडेसे तेल लावून ते व्यवस्थित आपल्याला ताटामध्ये सर्व बाजूंनी समान असे थापून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे इथे मी व्यवस्थित असे हे पीठ आता थापून घेतलेले आहे. आता यावरती आपण थोडेसे सफेद तीळ लावून घेऊया. अशा प्रकारे तीळ लावल्यावर ते दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. बघा, इथे माझे पिठाचे प्रमाण थोडेसे जास्त होते, त्यामुळे इथे माझे दोन ट्रे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. आता आपण ह्या वडीला स्टीम देऊया. त्यासाठी मी स्टीमर गॅसवरती ठेवला होता. बघा, पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण हे ट्रे ह्या स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. त्यानंतर यावरती झाकण ठेवून वीस मिनिटांसाठी आपल्याला कोथिंबीर वडीला स्टीम द्यायची आहे. बघा, इथे वीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण आपले हे कोथिंबीर वडीचे बॅटर तयार झाले आहे का ते चेक करूया. आता आपण ही वाफवलेली कोथिंबीर वडी तयार झाली आहे का हे चेक करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये सुरी घालून बघायची. इथे सुरी क्लीन आली म्हणजे आता आपले इथे कोथिंबीर वडीचे बॅटर हे तयार झालेले आहे. आता हे थोडेसे कोमट झाल्यानंतर आपल्याला आवडणाऱ्या कोणत्याही आकारामध्ये आपण ह्याचे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा, मी इथे अशा प्रकारे चौकोनी आकाराच्या कोथिंबीरच्या वड्या कापून घेत आहे. बघा बघा अशा प्रकारे आता इथे आपल्या कोथिंबीर वड्या छानपैकी अशा स्टीम झालेल्या आहेत. आपण त्या आता व्यवस्थित सर्व काढून घेऊया. चला, आता अशा प्रकारे मी चौकोनी शेपमध्ये ह्या वड्या काढून घेतल्या. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून तेल कडकडीत असे मी गरम करून घेतले आहे. त्यानंतर तेल कडक गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यामध्ये वड्या आपण सोडायच्या आणि मंद गॅसवर त्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत.
कोथिंबीर वड्या नेहमी ह्या मंदच गॅसवरती फ्राय करून घ्यायच्या, त्यामुळे त्या अगदी कुरकुरीत आणि आतूनसुद्धा कुरकुरीत अशा तयार होतात. अगर तुम्हाला फ्राय कोथिंबीर वडी आवडत नसेल तर तुम्ही ह्या शॅलो फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता. बघा आता अशा प्रकारे हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ह्या फ्राय करून घ्यायच्या आणि इथे आता माझ्या ह्या कोथिंबीर वड्यासुद्धा फ्राय करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही कोथिंबीर वडीची रेसिपी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशा प्रकारे एकदा ठेचा कोथिंबीर वडी नक्की तयार करून बघा, चवीला खूप छान लागते. चला तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.